कोऱ्हाळे गावातील एक नवीन व नामांकित हॉटेलचे आज अतिशय आनंददायी वातावरणात हॉटेल गावकरी या हॉटेलचं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती माननीय श्री पप्पूभाऊ बनसोडे, RPI युवा जिल्हाध्यक्ष, युवा उद्योजक माननीय श्री अनिलभाऊ झिंजुर्डे, अनिलभाऊ गायकवाड, भीमशक्ती जिल्हा उपाध्यक्ष मारुती पाटील भांबरे, बिपिन बनसोडे, राजू कोळगे, संतोष बनसोडे, बबन बनसोडे, राजेंद्र कुलकर्णी, प्रवीण राजे मुर्तडक, अशफाकभाई शेख, अमोल खंडीजोड, अतुल बनसोडे, जॉन त्रिभुवन, पप्पू खरात, मिलिंद झिंजुर्डे, रवींद्रभाऊ कदम, राजेंद्र भोसले, संजय बनसोडे, सर्विंग बनसोडे, प्रवीण बनसोडे, भाऊसाहेब बनसोडे, मच्छिंद्र सोनवणे, सतीश बनसोडे, दावीद बनसोडे, गणेश बनसोडे, रोहन पगारे, गौतम बनसोडे, प्रसाद बनसोडे, पवन राहुल बनसोडे, गोविंद बनसोडे, किरण कोळगे, किरण आरणे, राहुल गोधडे, अनिल बनसोडे, राहुल भाऊ फुंदे, ज्ञानेश्वर जाधव, रोहन जाधव, पंकज बनसोडे, योगेश कोळगे व समस्त ग्रामस्थ कोऱ्हाळे, समस्त पाहुणे मंडळी या सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल शिवाजीभाऊ बनसोडे व नितीन बनसोडे यांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलाय.